नाही, इथं आहे ना बेडवरच बसून राहतील ते शक्यतो, पण गेले तर लक्ष राहून द्यावं लागेल.
दाबू नको रे यार, दाबायचं नाही असं.
साऊ सोड ना त्याला, बसू दे ना मोकळं. एक तर गाडीमध्ये पण ते तशीच आलेत. ए बाई बाई बाई, ही चालली, ही चालली.
अरे सोड विहान.
काय म्हणल्या?
काय
नाही ना अजून.
मग छोटी नोट लागेल तर मोठी नोट लागेल, पण ते
घातलीच नाही.
अरे मी फिरायला गेलो होतो, तिथे अंगठ्या घालून नाही जावं लागेल असं. त्या हायवे तिथं लुटतील माणूस लोकं.
अरे दुबईला सोनं स्वस्त राहतं म्हणे, का नाही?
तिकडेच बोलून आणायचं.
एक दोन अंगठ्या
हा, ठीक आहे, ठीक आहे.
अगदी साध्या पद्धतीने काकांच्या बड्डेचं सेलिब्रेशनचं चालू होतं. अचानकच बड्डे करण्याचा प्लॅन ठरलेला होता. पहिला आधी काही प्लॅन पण नव्हता, परंतु यात्रेच्या निमित्ताने त्यांच्या बड्डेचं पण सेलिब्रेशन अतिशय छान पद्धतीने झालं. भरपूर पाहुणे पण होते बड्डेला. सर्व प्लॅन अचानक झाला पण खूप छान झाला.
प्रथमेशला
अरे तिला करमत येईल म्हणून.
इकडे बघा, इकडे बघा.
आजी.
नाही नाही, शूटिंग पण चालू आहे आणि फोटो काढून राहील दोन्ही पण.
पुढे टपाटप चला. पुढे पुढे गेले.
मम्मी.
दीदी, आवरू राहिली, मी आलेली का?
मोबाईल कुठे बापू?
खिशात कुठे येईल पडेल.
मग फोटो बिटो काढतो का नाही काही?
हे काय काढून राहिले नाही, काय फोटोग्राफर लावलेले आपण दोन तीन.
चांगला चांगला कॅमेरा कोणता आहे?
नाही नाही, याचा चांगला कॅमेरा.
थांबा, फोटोच्या बाबतीत रिस्क नाही घेत आपण. मला
तर हे आहे सोनगावचं कृष्णाजी बाबांचं मंदिर आहे हे. तर मी आता आलेली जत्रेसाठी, आम्ही सगळेजण आलेलो आहे जत्रेमध्ये. तर दाखवते तुम्हाला मी आता जत्रा. खूप छान मंदिर आताच नवीन बांधकाम झालेलं आहे या मंदिराचं. छान बांधकाम झालेलं आहे. आतमधून खूप मोठंसं मंदिर आहे. इकडं मंदिराच्या उजव्या बाजूला देखील खूप असे हलवाई वगैरे लोक बसलेले असतात इथं. छान मोठी जत्रा आहे भरपूर.
यात्रा कमिटीतर्फे
आता मी सध्या मंदिराच्या समोरच उभी आहे. काही लोक आता इथं देवदर्शनासाठी आलेले आहेत आणि आता आम्ही आता शॉपिंगसाठी पण जाणारच आहे. समोरच आहे इथे सगळे दुकानं वगैरे दिसायला सुरुवात होईल तुम्हाला आता.
करण्यासाठी देणगी द्यायची असेल व ज्या भाविकांना गुप्तदान
आता आम्ही इथे सगळेजण उभं राहिलेलो आहे, माणसांची वाट बघतोय.
दानपेट्यांची
दर्शन वगैरे झालेले आहे.
तरी सगळ्या हाताने मदत करा ही नम्र विनंती.
असे क्रॉकरी सेट पण आलेले आहेत, मस्त आहेत ते पण.
यात्रा कमिटीतर्फे
सरबतासाठी ग्लास आहेत, काही छोटे मग वगैरे आहेत आणि काही
पानाच्या ताट्यांचं आगमन
लोणचे वगैरे ठेवण्यासाठी बरण्या देखील आहेत इथे यांच्याकडं. छान आहे.
ज्यांच्या मोटरसायकल मंदिराच्या मागे लावलेल्या
गर्दी पण खूप आहे या जत्रेमध्ये, मस्त आहे. इथं आता मी मस्त पैकी पोरांना पण जम्पिंग मध्ये बसवलेलं आहे आणि इथं देवांची काठी चालू झालेली आहे आता. ही देवाची काठी असते, मिरवायला आलेली आहे आता. त्याच्यामुळे इथं खूप गर्दी झालेली आहे.